आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नांदगाव शहरातील एकविरा देवीची यात्रा चैत्र पौर्णिमेला सुरू होते. यात्रेच्या दिवशी हनुमान जयंती असते. हनुमान जयंतीच्या मिरवणुकीनं सोबतच देवीच्या मुखवटाची पालखी मिरवणूक देखील यावेळी करण्यात येते. 3.5 शक्तिपीठांपैकी नांदगाव शहरातील एकविरा देवी हे संपूर्ण पीठ आहे. सवाद्य गाजत वाजत मिरवणूक नांदगाव शहरातून काढण्यात आली. त्यानंतर सलग 5 दिवस नांदगाव शहरात यात्रा भरते. याप्रसंगी नागरिक पार्टी 4 वाजेपासून रात्री उशिरापर्यंत देवीचं दर्शन घेत असतात. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुकानांची रेलचेल असते. यावेळेला बाहेरगावी गेलेले स्थानिक नागरिक यात्रेसाठी नांदगाव येथे येत असतात. नांदगाव शहरात हनुमान जयंतीनिमित्त एकविरा देवी पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीनं भव्य मिरवणूक शहरातून काढण्यात आली. मिरवणुकी ट्रॅक्टरमध्ये हनुमान जयंतीनिमित्त त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व सुशोभीकरण करून एकविरा देवी पालखी हनुमान जयंती एकविरा देवी मिरवणूक काढण्यात येते. वाजत गाजत कालिका चौक, पाटील गल्ली मार्गानं मिरवणूक पुन्हा एकविरा देवी मंदिर येथे आणण्यात आली. मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर शहरातील हनुमान जयंतीनिमित्त आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आलेल्या एकविरा देवी पालखी दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी नांदगाव शहरातील डीजेच्या तालावर ठेका घेतला होता. यावेळी मिरवणुकीमध्ये पुरुष नागरिक देखील सहभागी होते. यावेळी हनुमान जयंतीनिमित्त एकविरा देवी पालखी भक्तांनी हजारोंच्या संख्येने जनसमुदाय बघण्यास मिळाला. तर फटाक्यांच्या आतिषबाजीनं नांदगाव शहराचं लक्ष वेधलं गेलं होतं. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधणे.